आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील मेरी कंपाऊंडमध्ये 21 ऑगस्ट रोजी मध्यरात्री एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याच्या मुलाची हत्या झाल्याचे उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याचे समजून येत आहे. मेरी कंपाऊंड परिसरातील मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर मयत गगन प्रवीण कोकाटे, वय 28, राहणार म्हसरूळ, नाशिक याची 21 ऑगस्टच्या 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान हत्या केल्याची घटना घडली. ही बाब सकाळी समजून आली. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्यासह पोलीस कर्मचारी व श्वान पथक घटनास्थळी हजर झाले. मयत गगनच्या खिशातून मिळालेल्या चिठ्ठीमुळे हत्या ही प्रथमदर्शनी प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होत असून हत्येतील मारेकऱ्यांच्या शोधार्थ पोलिसांची पथके रवाना झाली आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.